या तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही मनी प्लांटच्या झाडासाठी केलात तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडे हिरवेगार घनदाट होण्यासाठी देखील ही मदत होणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये मनी प्लांटच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी ते हिरवेगार घनदाट होण्यासाठी आपल्या घरातीलच एका वस्तूचा वापर करून मी खत तयार करून देणार आहे. तर ती वस्तू कोणती, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर मनी प्लांटच्या या वाढीसाठी त्याला लागणारा सूर्यप्रकाश, पाणी या सगळ्या विषयाची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मनी प्लांट हे एक व शुभ वनस्पतीपैकी एक असल्यामुळे बऱ्याचशा घरामध्ये हे आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर मनी प्लांट हे ऑक्सिजन देणारे देखील हे एक झाड असल्यामुळे ते आपल्या घरामध्ये हे जरूर लावावे. मनी प्लांट हे अगदी छोट्या कुंडीमध्ये लावले तरी देखील त्याची वाढ ही चांगली होते. मनी प्लांट हे मातीमध्ये त्याचबरोबर पाण्यामध्ये देखील हे लावले जाते. मात्र मातीमध्ये ज्या पद्धतीने हे झाड चांगले वाढते तसे पाण्यामध्ये लावलेले हे जे झाड आहे त्याची वाढ ही थोडी ही हळू असते. मनी प्लांटच्या या चांगल्या वाढीसाठी त्याला जास्ती खते देण्याचीही आवश्यकता नसते. अगदी आपल्या घरामध्ये जे डाळ तांदूळ धुतलेले जे पाणी असते त्याचा वापर जरी तुम्ही खत म्हणून केला तरी देखील हे झाड खूप छान असे हे वाढत राहते. मात्र या झाडाला तुळशीच्या झाडाप्रमाणे सूर्यप्रकाश आणि पाणी या दोन्ही गोष्टी मात्र योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे अत्यंत आवश्यक असते. मनी प्लांटचे हे जे झाड आहे ज्या ठिकाणी आर्द्रता ओलावा असतो या ठिकाणी हे झाड अतिशय वेगाने वाढत असते. या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी याला जास्त सूर्यप्रकाशाचीही आवश्यकता नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे हलकेसे ऊन मिळाले तरी देखील याला पुरेसे होते. त्यामुळे अगदी घरामध्ये आपण शोचे झाड म्हणून देखील आपण लावले तरी देखील त्याची वाढ ही चांगली होते. मात्र जेव्हा आपण घरामध्ये हे झाड लावतो तेव्हा आठ दिवसातून एकदा ते झाड थोडेसे ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवावे आणि नंतर ते घरामध्ये त्याची कुंडी ठेवली तरी देखील हे झाड हे चांगले वाढेल. मनी प्लांटच्या झाडाला पाणी देताना अगदीच कमी किंवा जास्त न देता कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत या झाडाला हे पाणी द्यायचे. झाडाला जेव्हा पाणी द्याल तेव्हा कुंडीतील माती थोडी चेक करून म्हणजे वरच्या बाजूची थोडी कोरडी माती झाली म्हणजे या झाडाला हे पाणी द्यावे. त्याचबरोबर या मनी प्लांटच्या झाडाला अधूनमधून हा पाण्याचा फवारा देखील करावा. त्यामुळे या झाडावरील जर माती धूळ बसली असेल तर ती निघून जातेच, पण फवारा केल्यामुळे झाडाच्या या पानामध्ये हा ओलावा राहतो. त्यामुळे आपल्या या झाडाच्या पा पानांची वाढ ही चांगली होतेच, पण ही जी पाने आहेत ती हिरवीगार चमकदार होण्यासाठी देखील याचा चांगला असा हा फायदा होत असतो. त्यामुळे या झाडावरती हा अधूनमधून पाण्याचा फवारा देखील हा जरूर करावा. आता आपण मनी प्लांटच्या झाडासाठी खत तयार करण्यासाठी ज्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणारी ही ताजी चहा पावडर आहे. चहा पावडर ही मनी प्लांटच्या वाढीसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण मनी प्लांटला फक्त पाने येतात आणि पाने ज्या वनस्पतीला येतात त्यांना नायट्रोजनयुक्त खताचीच ही आवश्यकता असते आणि चहा पावडरमध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असल्यामुळे याचा वापर जर खत म्हणून केला तर झाडाची वाढ ही चांगली होते. मी या ठिकाणी ही ताजी चहा पावडर घेतलेली आहे. तुम्ही वापरलेली चहा पावडर देखील खत म्हणून वापरू शकता, मात्र ती स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून नंतरच त्याचा वापर हा करायचा आहे. आता याच्यापासून खत तयार करण्यासाठी मी या ठिकाणी ही जी ताजी चहा पावडर आहे ती फक्त अर्धा चमचा या प्रमाणामध्ये घेऊन त्याच्यामध्ये एक ग्लास हे पाणी ओतून ते रात्रभर हे असेच ठेवून देणार आहे, जेणेकरून याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ते पाण्यामध्येही उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला अशा प्रकारे या पाण्याचा रंग हा बदललेला दिसून येईल, म्हणजेच आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. आणि हे जे तयार झालेले खत आहे त्याचा देखील आपल्याला डायरेक्ट झाडासाठी वापर हा करायचा नाही, कारण तयार झालेले खत हे स्ट्रॉंग असल्यामुळे ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून, म्हणजे जर एक ग्लास हे तयार केलेले खत असेल तर त्याच्यामध्ये अजून एक ते दीड ग्लास हे साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा मनी प्लांटसाठी हा खत म्हणून करायचा आहे. अशा प्रकारे चहा पावडरपासून तुम्ही हे पाणी तयार करून जर झाडाला खत म्हणून वापर केलात तर काही दिवसामध्येच तुमच्या या झाडाची वाढ ही चांगली होऊन जी पाने आहे ती मोठ्या आकाराची हिरवीगार तजेलदार झालेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.